नकार ऐकून खचू नका. नमस्कार मित्रांनो, Pain Ilkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोणीतरी आपल्याला स्वीकारावं यासाठी कोणाच्या मागे धावणं थांबवा. माफ कर, पण तू निवडला गेला नाहीस. आम्ही दुसऱ्याला पसंत केले. तुझ्यात काहीतरी कमी आहे. असे शब्द ऐकले की छाती जड होते, मन मोडतं, नकार मिळतो आणि आपण स्वतःला कमी समजायला लागतो. पण खरं सांगू का, नकार म्हणजे तुला नाकारलेलं नाही, तो दुसऱ्याचा एखादा दृष्टिकोन आहे, तुझी किंमत नाही. नकाराचं खरं स्वरूप. आपल्याला वाटतं की नकार मिळाला म्हणजे आपण अपयशी, पण नकार हा यशाचा भाग आहे. कारण जो प्रयत्न करतो त्यालाच नकार मिळतो. जगात एकही यशस्वी व्यक्ती अशी नाही जिने नकार ऐकले नसतील आणि ते पचवले नसतील. तेही मोडले गेले होते, पण त्यांनी हार मानली नाही. कोणीतरी आपल्याला स्वीकारावं यासाठी कोणाच्या तरी मागे धावणं थांबव. सतत लोकांना खुश ठेवण्याच्या नादात आपण स्वतःला हरवत बसतो. आपण सगळ्यांना आवडणं शक्य नाही आणि ते गरजेचं पण नाही. प्रत्येकजण तुला समजून घेईलच असं नाही, पण तू स्वतःला समजून घे आणि स्वतःसोबत खुश राहायला शिक. तू जसा आहेस तसा पुरेसा आहेस. नकारातून शिकणं आणि पुढे चालत राहणं. नकार मिळाला की दुःख होतं, हो, ते नाकारता पण येत नाही, पण त्या नकारातही शिकण्याची संधी असते. का नकार मिळाला हे समजून घे. का नकार मिळाला हे समजून घे, पण मीच वाईट आहे असं समजून घेऊ नकोस. प्रत्येक नकारातून एक नवी दिशा मिळू शकते, जर आपण मन उघडं ठेवलं तर. Pain Ilkiller काय सांगते? नकार म्हणजे अंत नाही, तो नवा आरंभ आहे. पुन्हा एकदा ऐक, नकार म्हणजे अंत नाही, तो नवा आरंभ आहे. स्वीकृती मिळाली नाही म्हणून स्वतःला नाकारू नकोस. तुझं मूल्य तुला माहीत आहे, तुझी किंमत तुला माहीत आहे आणि कोणी ते नाकारल्यामुळे आपली किंमत कमी होत नाही. तू चालत राहा, कारण यश त्याच दिशेनेच येतात जिथे नकार आडवे झाले होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.